चेक बाउन्स प्रकरणात पुण्यातील Indotech Industrial Solutions Private Limited company संचालकास 4 महिन्याचा तुरुंगवास आणि 12 लाखाचा दंड, 10 वर्षानंतर मिळाला न्याय. 6 लाखाचा चेक बाउन्स झाल्याने न्यायदंडाधिकारी पुणे जिल्हा न्यायालयाने Indotech Industrial Solutions Private Limited कंपनीचे मुख्य संचालक भाऊसाहेब जंजिरे यांना 4 महिन्याची तुरुंगवासाची शिक्षा व फिर्यादी पॅकेरा कंपनीस 12 लाख रुपये भरपाई देण्याचा आदेश 20 ऑगस्ट रोजी दिला आहे. पुण्याच्या अतिरिक्त न्यायदंडाधिकारी रेवती देशपांडे यांच्या कोर्टाने चेक बाउन्सबद्दल एक महत्त्वपूर्ण निर्णय देत Indotech Industrial Solutions Private Limited या पुण्यातील डेअरी प्रोजेक्ट क्षेत्रातील कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक भाऊसाहेब जंजिरे यांना शिक्षा सुनावली आहे. वारजे पुणे येथे इंडोटेक कंपनीने पुण्यातील पॅकेरा कंपनीस 17 जानेवारी 2015 रोजीचा 6,00,300 रुपयांचा चेक दूध पॅकिंग मशीनच्या खरेदीपोटी दिला होता. परंतु हा चेक भरला असता ICICI बँकेमध्ये हा खातेबंद असल्यामुळे न वाटता परत गेला. त्यामुळे फिर्यादी पॅकेरा कंपनीचे मुकुंद किर्दत यांनी रीतसर नोटीस दिल्यावरही इंडोटेक कंपनीने पेमेंट न दिल्यामुळे त्यांच्या विरोधात पुणे कोर्टामध्ये केस दाखल केली होती. तब्बल 10 वर्षापूर्वी दूध पिशव्या पॅकिंग मशीन दिल्यानंतर त्याच्या पोटी दिलेला उर्वरित रकमेचा चेक बाउन्स झाल्याबद्दल दुप्पट रकमेचा दंड भरपाईपोटी भरावा लागण्याची वेळ आली आहे व तक्रारदारास मानसिक त्रास आणि कोर्ट कचेरी खर्च या सगळ्यात तब्बल 4 महिन्याचा तुरुंगवास ठोठावला आहे. आरोपी जंजिरे हे व्यवस्थापकीय संचालक असल्यामुळे व सर्व व्यवहार त्यांच्याशी झाल्यामुळे आरोपी कंपनीच्या कारभारास तोच जबाबदार असतो असा निष्कर्ष काढत भारतीय दंडसंहिता निगोटिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138 अन्वये ही शिक्षा सुनावली आहे. दोषी भाऊसाहेब जंजिरे व त्याची company Indotech Industrial Solutions Private Limited या कंपनीवर चेक न वाटण्यामुळे अनेक जणांनी खटले दाखल केलेले आहेत. त्यामुळे अनेक सहकारी दूध संस्था व मशिनरी उत्पादकांचे मोठे नुकसान झालं आहे. अशा खटल्यांमध्ये न्यायालय न्याय मिळण्यास होत असलेल्या विलंबामुळे छोट्या व्यावसायिकांना मनस्ताप आणि आर्थिक नुकसान होते, अशी खंत मुकुंद किर्दत यांनी व्यक्त केली. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. यूट्यूबवर Shivkal news channel like, share, subscribe नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करून नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.